अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सर्वे? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, ज्या घरातल्या स्त्री ह्या 6 ते 7 कामे करतात त्या घरात कधीच माता लक्ष्मी टिकत नाही. म्हणजेच काय, घरात पैसा टिकत नाही, सुख टिकत नाही. बघा, घरातली स्त्री खूप महत्त्वाची असते. घरातली स्त्री ही माता लक्ष्मी स्वरूप मानली जाते. तर त्यामुळे घरातली स्त्री जर काही नियमांचं पालन केलं तर त्या घरातलं कल्याण होतं. घरातल्या स्त्रीकडून वारंवार जर काही चुका होत असतील तर त्याचं वाईट परिणाम त्या घरातल्या सगळ्यांना भोगावं लागतं. घरातल्यांची प्रगती थांबते, कष्ट करून सुद्धा नशिबाला साथ मिळत नाही. मग त्या घरावर सगळ्या बाजूने दुःख, संकट, अडी अडचणी, संकट यायला लागतात. घरातली स्त्री ही लक्ष्मीचं रूप असते. आपल्या घरामध्ये स्त्रीचा वास्तव्य म्हणजे साक्षात लक्ष्मीचं वास्तव्य त्या घरामध्ये आहे असं मानलं जातं आणि त्यामुळे घरच्या स्त्रियांनी काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. आता बघा, काही चुका स्त्रिया मुद्दामून करत नाही, त्यांना माहीतच नसतं की हे चुकीचं आहे, त्यांना माहीतच नसतं की ही गोष्ट चुकीची आहे आणि वारंवार ती गोष्ट घडत राहते आणि मग त्याचे वाईट परिणाम आपल्या घरावर होत असतात. बघा, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या घरामध्ये केल्याने घरावर अडचण येते, संकट येतात, गरिबी येते, दारिद्र्यता येते आणि त्या घरात माता लक्ष्मीचं वास्तव्य कधीही राहत नाही, माता लक्ष्मी त्या घरातून निघून जाते. तर बघा, त्या कोणत्या गोष्टी आहेत. तर सगळ्यात पहिला, ज्या घरातली स्त्री उशिरा उठते, म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर अगदी तुम्ही 8 वाजता 9 वाजता उठत असाल तर त्या घरामध्ये दारिद्र्यता येते. भले तुम्ही बघा, जर तुम्ही सासरच्या घरात राहत असाल किंवा तुम्ही सेपरेट राहत असाल, काही असो, त्या घरामध्ये अडचणी यायला लागतात. बघा, नेहमीच जर तुम्ही म्हणजे रोजच तुम्ही उशिरा उठत असाल तर हे चुकीचं आहे. कधीतरी ठीक आहे, जर समजा तुम्ही आजारपण वगैरे असेल तर आपण उशिरा उठलो ठीक आहे, किंवा घरात काही कार्यक्रम होतं, रात्री लेट झालं, समजा काही दिवस बघा काही गोष्टींमुळे आपल्याला झोपायला लेट होतो किंवा काही आपल्या घरात कार्यक्रम असतो लेट होतो, तर तुम्ही अगदी दुसऱ्या दिवशी 8 आणि 9 वाजवू नका, 7 7:30 ठीक आहे. पण नेहमी नेहमी अशी चूक नको. दररोज जर महिला अशा उशिरा उठत असतील तर त्या घरामध्ये प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होते. घरातला कर्ता पुरुष कष्ट करून सुद्धा त्याला यश मिळत नाही, आर्थिक अडचणी यायला लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया संध्याकाळी झाडू मारतात, बघा झाडू हे माता लक्ष्मीचं रूप आहे. चुकूनही कधी झाडूला पाय मारू नका. कधी चुकून पाय लागलं तर तुम्ही नमस्कार करा. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील त्यांना सुद्धा कधी त्यांचं कधी पाय लागलं तर त्याच वेळेस त्यांना सांगा, बाळा झाडू हे देवबाप्पा आहे, नमस्कार कर आणि हे चुकूनही कधीच झाडूला पाय लागू देऊ नका. आणि त्याच्याच बरोबर बघा संध्याकाळच्या वेळेस कधीही झाडू मारू नका. भरलेला घर रिकामा व्हायला वेळ लागत नाही. त्यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे बघा आपलं जेवण वगैरे चपात्या वगैरे करून झाल्यानंतर आपण तवा आहे तो तसंच चुलीवर ठेवतो, गॅसवरती, गॅसची जो चूल आहे त्याच्यावरती आपण तसंच ठेवतो किंवा कढई आपलं जेवण वगैरे झाल्यानंतर कढईसुद्धा उचलून साईडला ठेवा. गॅसच्या चुलावरही काही लोकं ठेवतात. कधी कधी तर बघा रात्रभर रात्रीचं जेवण वगैरे झाल्यावरती गॅसवरती किंवा गॅसच्या चुल्यावरती किंवा गॅसच्या चुल्याच्या खालती उलटं पालटं करून तवा काही स्त्रिया ठेवतात, मग दुसऱ्या दिवशी तोच तवा घेतात आणि वापरतात. हे चुकीचं आहे. कधी पण तुमचं जेवण वगैरे झाल्यानंतर स्वच्छ धुवून तवा तुम्ही ठेवा. तुम्हाला जेव्हा वापरायचं तेव्हा तुम्ही काढू शकता. चुल्यावर कधीच कढाई किंवा तवा रात्रभर ठेवू नका. ह्यानी माता लक्ष्मी, घरातली जी लक्ष्मी आहे ती नाराज होते आणि आपल्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते. ह्याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. एवढं लक्षात ठेवा, रात्रभर गॅसच्या चुल्यावर, स्टोववर किंवा चुलीवर तुम्हाला तवा किंवा कढई रात्रभर ठेवायची नाही. आणि बघा दुसरी गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा कधी पण पायाने, बघा कधी कधी काय होतो, आपण किराणा वगैरे आणतो, हातात सामान असतो, त्यामुळे आपण काय करतो, काही लोक पायाने दरवाजा ओपन करतात. तर असं अजिबात करू नका. मुख्य दरवाजा हे आपलं सर्व काही असतो. जे काही सकारात्मकता ऊर्जा, नकारात्मकता ऊर्जा सर्व मुख्य दरवाजातून येत असतं. तर तुम्ही सामान एक वेळेस तुम्ही खालती ठेवा आणि हाताने दरवाजा खोला. पायाने दरवाजा उघडणं ह्या गोष्टी टाळलं गेलं पाहिजे. मुख्य दरवाजा हे सर्व काही आपल्यासाठी असतो. ज्या काही पॉझिटिव्ह आहे, सकारात्मकता, नकारात्मकता ऊर्जा मुख्य दरवाजातून आत येत असते. माता लक्ष्मीसुद्धा मुख्य दरवाजातून आपल्या घरात प्रवेश करत असते. आपण मुख्य दरवाजाला छान स्वास्तिक काढतो, तोरण लावतो, लक्ष्मीची पावलं लावतो आणि त्या मुख्य दरवाजाला जर आपण पायाने ओपन करतो तर ही गोष्ट तुम्हाला पटते का?
हे अत्यंत चुकीचं आहे. घरातल्या मुलांना सुद्धा तुम्ही समजावा की मुख्य दरवाजा कधीही पायाने लोटू नका, पायाने ओपन करू नका किंवा बंद करताना सुद्धा पायाने कधी बंद करू नका. देवी देवतांचा वास असतो मुख्य दरवाजातून आणि ज्या काही गोष्टी आपल्या घरात येतात त्या मुख्य दरवाजातूनच येत असतात, म्हणून कधीही मुख्य दरवाजाला पायाने बंद किंवा ओपन करू नका. आता बघा, दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिला घरात खरकटी भांडी रात्रभर ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्या धुतात, अशा घरात कधीही माता लक्ष्मी टिकत नाही. जर तुमच्या घरात धुणे भांडी करायला मावशी वगैरे येत असेल तर काही लोक काय करतात, ती भांडी रात्रभर तशीच ठेवतात. तर बघा, तुम्ही भांडी ठेवा पण त्यातली जे खरकट आहे ना त्या एका पिशवीमध्ये साईडला काढा आणि पाणी टाकून पाण्याने थोडं ते प्लेट्स वगैरे जे काही तुमची भांडी आहेत ते हलवून ठेवा. म्हणजे तशीच खरकटी भांडी रात्रभर ठेवू नका. ही अतिशय वाईट सवय आहे, त्यामुळे घरात नकारात्मकता वाढते आणि ज्या घरामध्ये नकारात्मकता वाढते त्या घरामध्ये छोट्या छोट्या कारणांमुळे, छोट्या छोट्या गोष्टींमुळे नवरा बायकोमध्ये भांडणं किंवा आई आणि मुलामध्ये भांडणं किंवा सासू सुनामध्ये भांडणं असे होत असतात. त्यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया उंबरठ्यावर उभं राहून किंवा उंबरठ्यावरती बसून गप्पा मारत असतात, बघा संध्याकाळच्या वेळेस तर अजिबात करू नका. फ्लॅट सिस्टम असो किंवा चाल असो, चालीमध्ये तर उंबरठ्यावरती बसून गप्पा मारतात, फ्लॅट सिस्टममध्ये उंबरठ्यावरती उभं राहून, म्हणजे एक ताई त्यांच्या उंबरठ्यावरती उभी आहे आणि दुसरी जी त्यांच्या उंबरठ्यावरती उभी आहे आणि असे वार्ता करतात. जर समजा शेजारची ताईसुद्धा तुमच्या उंबरठ्यावरती उभी राहून वार्ता करायला आली तर तिला एकतर तुम्ही आतमध्ये घरामध्ये घ्या, बोलवा आणि वार्ता करा किंवा तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर जाऊन वार्ता करा. उंबरठ्यावरती उभं राहून कधीच गप्पा मारू नका. तर बघा, ह्या काही गोष्टी आहेत ह्यांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ह्या काही गोष्टी आहेत ते नेहमी लक्षात ठेवा. आणि बघा, काही शुभ दिवस असतो तेव्हा आपण काही नियमाचं पालन करतो. ह्या ज्या काही नियम आहेत ते तुम्ही स्वतःला सवय लावून घ्या की आपल्या हातून ही चूक झाली नाही पाहिजे. आणि चुकून जर आपल्या हातून अशा चुका होतात मग त्याचं वाईट परिणाम आपल्या घराला होतं, आपल्या घरात संकट, आर्थिक अडचणी यायला सुरुवात होतात. बघा, जुने काळातली आपल्या आजी आजोबा वगैरे ह्या गोष्टी जेव्हा आपल्याला बोलायचे तेव्हा आपल्याला राग यायचा की काय हे सारखे बडबड करतात. पण बघा, जे जुन्या गोष्टी आहेत ना त्यात काहीतरी कारण आहे, त्याच्या पाठी काहीतरी रिझन आहे, म्हणून हे आपण आणि हे पाळायला तर काही आपलं नुकसान होत नाही, उलटं ह्या सवयी ज्या आहेत त्या चांगल्याच आहेत. जर तुम्हाला पटत असेल तर नक्की ह्या नियमांचं पालन करा, घरात सुख आनंद भरभराट राहील. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.